मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळत असताना नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमधील निकालानंतर विधानसभेसाठी त्यांच्याकडे पाठिंब्यासाठी जवळपास सर्वच पक्षाचे इच्छुक इच्छुक गर्दी करत असल्याचे आपण पाहिले आहे. जवळपास सर्वच पक्षाचे इच्छुक गर्दी करत असल्याचे असल्याने जाफराबाद भोकरदन मतदारसंघातूनही अनेकांनी त्यात हजेरी लावली आहे. यामध्ये शिवसेनेचे रमेश गव्हाड, राष्ट्रवादीच्या सुरेखा लहाने, काँग्रेसचे राजाभाऊ देशमुख यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. तसेच जरांगे पाटलांचा पाठिंबाही दरम्यान त्यांनी मागितला होता, परंतु महाविकास आघाडीची उमेदवारी चंद्रकांत दानवे यांना मिळाली. त्यामुळे आघाडी धर्म पाळत त्यांनी माघार घेतली व जरांगे पाटलांनीही ऐनवेळी उमेदवार न देण्याचा निर्णय घेतल्याने अजूनही काहींनी माघार घेतली. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अगोदरच ठरलेले असल्यामुळे संतोष पाटील दानवे हेच उमेदवार असल्याने त्यांनीही जरांगे पाटलाचा पाठिंबा मिळावा यासाठी त्यांची भेट घेतली आहे. जरांगे फॅक्टर लोकसभेत चालल्यानंतर मराठासोबतच मुस्लिम, दलित व इतर समाजही त्यांच्यासोबत आला आहे. आता कोणाला आणायचे आणि कोणाला पाडायचे हे मात्र त्यांनी गुलदस्त्यातच ठेवले आहे. त्याच्या वेळोवेळी गनिमी काव्याच्या वक्तव्यानंतर आता भाजप उमेदवार संतोष दानवे यांनीही जरांगे पाटलांची नुकतीच भेट घेऊन पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांनी अगोदरच भेट घेतली आहे. अजूनही काहींनी जरांगे पाटलांचा आम्हालाच पाठिंबा असल्याचे प्रचारादरम्यान सांगत असल्याचे चित्र आहे. एकूण बत्तीस उमेदवारांपैकी जरांगे पाटील भोकरदन म जाफराबाद मतदारसंघात कुणाला पाठिंबा देणार यावर बरेच काही अवलंबून राहणार आहे. दरम्यान आता तरी जरांगे पाटील कोणालाही पाडा आणि कुणालाही आणा असाच संदेश संदेश सध्या देत आहे व वेळ आल्यावर कोणता गनिमी कावा करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. फोटोवरून काय म्हणाले जरांगे पाटील पाहूयात.
बाजूने गोरगरिबाच्या बाजूने तुम्हाला आरक्षण देऊ तर मी हालतच नाही. हे दाटून आता फोटो काढी हळू टाकून देते. आता तिथं येते मराठ्याचं केंद्र, कोणी आलं तर मला त्याला हाकून नाही देत येत. समजून घ्या मराठा समाजानं, ते मराठ्यांचं केंद्र आहे, तिथं कोणी येऊ शकतो. त्यामुळे सगळे येतात, भेटतात, निघून जातात. फोटोचा अर्थ पाठिंबा दिला कोणीही धरायचा नाही. तुम्हाला जे करायचं ते स्पष्टपणाने करा. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. पण असं पाडा रे बाबा ह्यावेळेस पाच एक पिढ्या त्या घरातलं कोणीच.